श्री स्वामी समर्थ. vaishakh amavasya ही शनी जयंती म्हणून साजरी केली जाते. या दिवशी सूर्यपुत्र असलेल्या शनीचा जन्म झाला होता. अशी मान्यता आहे की शनी हा नवग्रहांपैकी महत्त्वाचा एक ग्रह मानला जातो. तसेच शनी हा न्यायाचे प्रतीक मानला जातो. यंदा 2025मध्ये सोमवारी 26 मेला शनी जयंती म्हणजेच शनेश्वर जयंती आलेली आहे. तसेच या दिवशी वैशाख सोमवती अमावस्यासुद्धा असणार आहे. शनी हा न्यायाधीशाच्या भूमिकेत असल्यामुळे माणसाच्या कर्माचे सर्व ताळेबंद त्याच्याकडे असतात. माणसाच्या कर्माला तो यश देतो. तो कधीही कुणावरतीही अन्याय करत नाही असे सुद्धा सांगितले जाते. शनेश्वर जयंतीला आवर्जून आपण शनी मंदिरामध्ये जावे आणि दर्शन घ्यावे. त्याचप्रमाणे शनी महाराजांना काळे तीळ तेल अर्पण करावे. शनी जयंतीला पिंपळाच्या झाडाखाली जल अर्पण करून दिवा लावावा. तसेच शनी जयंतीला आपण दानधर्म केला तरीसुद्धा आपल्याला पुण्याची प्राप्ती होत असते. अशा या शनी जयंतीच्या दिवशी काळ्या प्राण्याला किंवा काळ्या पक्षाला सुद्धा आपल्याला एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश मिळेल. बऱ्याचदा आपल्या जीवनामध्ये काही ना काही समस्या येत असतात, अडचणी येत असतात. कधीकधी आपल्याला पितृदोषाचा त्रास होत असतो. शनी जयंती जी आहे तर ती अमावस्येला येत असते आणि अमावस्येचा जो दिवस आहे तर तो आपल्या पितरांना समर्पित असतो आणि म्हणून आपल्याला या दिवशी कावळ्याला एक वस्तू जी आहे तर ती खायला द्यायची आहे. तसेच कोणत्या प्राण्याला आपल्याला वस्तू खायला द्यायची आहे तर हे सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. जेव्हा आपले पितर म्हणजेच आपले जे पूर्वज आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात तेव्हा ते सांसारिक सुखाचा आशीर्वाद देतात. परंतु हेच पितर जेव्हा नाराज असतात तेव्हा घराची प्रगती होत नाही, खूप कष्ट करूनही त्या कष्टाला फळ मिळत नाही, घरातील मुलांची लग्ने जमत नाहीत, वंशवृद्धी होण्यासाठी अडचणी येत असतात, सततचे घरामध्ये आजारपण सुरू असते, कलह अशांतता आपल्या घरामध्ये असते आणि यामुळे आपण कितीही पूजापाठ केले, देवदेव केले तरीसुद्धा त्याचा काहीही उपयोग होत नाही. आपल्याला जर पितृदोष लागलेला असेल तर आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही आणि म्हणूनच आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी कावळ्याला एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपले पितर हे संतुष्ट होतील आणि आपला पितृदोषसुद्धा नष्ट होईल. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. स्नान आटोपून सर्वप्रथम आपल्या उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे, कारण आपले जे पितर आहेत तर ते आपल्या उंबरठ्यावरती असतात. जेव्हा आपण उंबरठ्यावरती पाणी शिंपडतो तेव्हा आपले पितर ते पाणी ग्रहण करतात आणि संतुष्ट होत असतात. यानंतर आपल्याला एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यामध्ये एक मातीचा दिवा ठेवायचा आहे. त्या दिव्यामध्ये जोडवात घालायची आहे आणि तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर आपलं रेग्युलरचं तेल घालायचं आणि त्यामध्ये थोडेसे आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत. वातीची दिशा जी आहे तर ती दक्षिणेला करायची आहे आणि आपल्या घराची जी दक्षिण भिंत आहे या भिंतीजवळ आपल्याला हा दिवा आपल्या पितरांच्या नावाने प्रज्वलित करायचा आहे. फक्त पितरांचा जो दिवा असतो त्याचीच वात ही दक्षिण दिशेला केली जाते.
त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. पितरांचं स्मरण करून ओम पितृदेवताय नमः तर हा मंत्र 108 वेळेला म्हणायचा आहे. यासोबत आपण पितृस्तोत्र, पितृअष्टक, पितृकवच जे आहे तर याचे सुद्धा पठण करू शकतो. परंतु इतर काही शक्य झालं नाही तरी ओम पितृदेवताय नमः तर हा मंत्र आपल्याला 108 वेळेला म्हणायचा आहे. आणि यानंतर आपल्याकडून जर आपल्या पितरांच्या बाबतीत काही चूक झाली असेल तर आपल्याला क्षमा प्रार्थना मागायची आहे. पितरांना सद्गती मिळावी म्हणून सुद्धा प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपल्या घराच्या अंगणामध्ये किंवा घराच्या छतावरती कावळ्यासाठी एक वस्तू खायला ठेवायची आहे. यासाठी आपल्याला तांदळाचा भात बनवायचा आहे आणि हा भात बनवताना आपल्याला अळणी भात बनवायचा आहे, त्यामध्ये मीठ आपल्याला टाकायचं नाही. त्याचप्रमाणे जेव्हा आपण भात बनवतो, जेवढा आपण भात बनवणार आहोत तेवढा सर्व भात आपल्याला या उपायासाठी वापरायचा आहे, शिल्लक भात ठेवायचा नाही. त्यामुळे थोड्याशाच मुठभर तांदळाचा आपल्याला भात जो आहे तर तो बनवून घ्यायचा आहे. भात आपला थंड झाल्यानंतर एक प्लेट घ्यायची किंवा जर केळीचं पान असेल तर केळीचं पान घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये तो भात भरायचा आणि त्या केळीच्या पानावरती तो भात जो आहे तर तो पालथा करायचा, म्हणजे वाटी जी आहे तर ती पालथी करायची, जेणेकरून त्या भाताला गोलाकार आकार येईल. आणि त्या भातावरती आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. दुसरी एक वाटी घ्यायची, त्यामध्ये आपल्याला साखरेचं पाणी ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे भात, त्यावरती एक गुळाचा खडा आणि साखरेचं पाणी कावळ्यासाठी आपल्याला घराच्या छतावरती किंवा दारामध्ये नेऊन ठेवायचं आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला त्या भाताजवळ अगरबत्ती जी आहे तर ती लावायची आहे. अशा प्रकारे आपल्याला या दिवशी कावळ्यासाठी भात खायला ठेवायचा आहे, ज्यामुळे आपल्या पितरांना सद्गती प्राप्त होत असते. कावळे जेव्हा हा भात खातात तेव्हा आपले पितर जे आहेत तर ते सुद्धा प्रसन्न होत असतात. आपल्या दारामध्ये जर कावळे येत नसतील तर मग आपण काळ्या कुत्र्याला सुद्धा एक वस्तू जी आहे तर ती खायला देऊ शकतो. आणि कावळा आणि कुत्रा या दोघांना जरी आपण ही वस्तू खायला दिली तरी सुद्धा चालेल. आपल्या घरी जर काळा कुत्रा असेल किंवा आजूबाजूला असेल, रस्त्यावरती एखादा काळा कुत्रा असेल त्याला सुद्धा आपण ही वस्तू खायला देऊ शकतो. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण स्वयंपाक करतो आपला सर्व स्वयंपाक आटोपल्यानंतर, स्वयंपाक झाल्यानंतर शेवटची पोळी जी आहे तर ती कुत्र्यासाठी आपल्याला बनवायची आहे. यासाठी एक मोठा कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि यामध्ये थोडासा गूळ किंवा थोडीशी साखर घालून आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आणि या पोळीला आपल्याला मोहरीचं तेल लावायचं आहे. आपण जो उपाय करणार आहोत तर हा उपाय दुपारी 12 ते 1 या वेळेमध्ये करायचा आहे. कावळ्याला वस्तू आपण सकाळी आंघोळ झाल्यानंतर ठेवायची आहे, परंतु कुत्र्याला जेव्हा आपण ही पोळी खायला देणार आहोत तर ती दुपारी 12 ते 1 या वेळेमध्ये द्यायची आहे. काही कारणाने या वेळेमध्ये ती पोळी खायला देणे शक्य नसेल तर आपण दिवसभरामध्ये कधीही देऊ शकतो.
ही पोळी आपल्याला करून ठेवायची आहे आणि आपण जेव्हा उपाय करणार आहोत त्यावेळेला एका प्लेटमध्ये ही पोळी ठेवायची. आपल्या देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. सर्व देवांचं आपल्याला स्मरण करायचं आहे. श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी, गणपती बाप्पा यांचं स्मरण करायचं आहे. आपल्या कुलदेवताचं स्मरण करायचं आहे. यानंतर आपल्याला पितृदेवतांचं सुद्धा स्मरण करायचं आहे आणि आपल्या पितरांच्या बाबतीत न कळतपणे जर काही चुका झाल्या असतील तर आम्हाला क्षमा करावी अशी क्षमा प्रार्थना सुद्धा आपल्याला करायची आहे. यानंतर आपल्याला शनी महाराजांचं स्मरण करायचं आहे. तसेच आपल्याला यमदेवांचं सुद्धा स्मरण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला ही पोळी घेऊन ज्या कुत्र्याला आपण खायला देणार आहोत त्या ठिकाणी जायचं आहे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला ही पोळी कुत्र्याला खायला द्यायची आहे. परंतु ही पोळी देताना आपल्याला म्हणायचं आहे की यमदेवांच्या मार्गाचे अनुसरण करणारे श्याम व सबल नावाचे दोन कुत्रे आहेत, त्यांना मी हा भोजनाचा भाग देत आहे, त्यांनी तो स्वीकार करावा. आणि यानंतर आपल्याला त्या कुत्र्याला नमस्कार करायचा आहे. काळभैरवांचं सुद्धा आपल्याला स्मरण करायचं आहे, त्यांना सुद्धा नमस्कार करायचा आहे. तर अशा प्रकारे काळ्या कुत्र्याला आपल्याला गोड पोळी ही खायला द्यायची आहे. त्याचप्रमाणे जरी काळा कुत्रा नसेल तरी कोणत्याही कुत्र्याला आपण ही पोळी खायला देऊ शकतो. आणि जर काही कारणाने पोळी खायला देणे शक्य नसेल, एखादा पुरुष जर हा उपाय करत असेल आणि त्याला पोळी करणे शक्य नसेल तर आपण बिस्किट जे आहे तर ते सुद्धा या दिवशी काळ्या कुत्र्याला खायला देऊ शकतो. तसेच काळ्या रंगाची जी गोमाता आहे तर तिलासुद्धा आपण या दिवशी पोळी खायला देऊ शकतो. फक्त आपण जेव्हा स्वयंपाक करतो त्यावेळेला पहिली पोळी ही गाईची बनवायची आहे. आणि जरी काळ्या रंगाची गाई नसेल तरीसुद्धा जी गोमाता आहे जी पांढऱ्या रंगाची असते तर तिलासुद्धा आपण ही पोळी खायला देऊ शकतो. गोशाळेमध्ये जाऊन किंवा आपल्या आजूबाजूला गोमाता असेल तर त्या ठिकाणी जाऊन आपण घरामध्ये जी काही चपाती बनवलेली आहे फक्त स्वयंपाक करताना पहिली चपाती ही गोमातेच्या नावाने बनवायची आहे. आणि यावरती सुद्धा आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि तासभर भिजवलेली हरभरा डाळ जी आहे तर ती थोडीशी त्यावरती ठेवायची आहे. जरी डाळ नसेल तरी चालेल, फक्त पोळी आणि त्यावरती एक गुळाचा खडा जरी आपण ठेवला म्हणजे चपाती आणि त्यावरती गुळाचा खडा ठेवून असा घास जो आहे तर तो आपण या दिवशी गाईला दिला तरीसुद्धा आपल्याला 33 कोटी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. गाईला पोळी देणे जमले नाही तरी मुठभर हिरवा चारा खायला द्यावा. यामुळे सुद्धा आपल्या ज्या मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होतात, घरातील दारिद्र्य गरिबी नष्ट होत असते. तसेच गाईच्या पाठीवरती जो उंचवटा आहे तर याला सुद्धा आपल्याला स्पर्श करायचा आहे, ज्यामुळे आपलं जे काही दुर्भाग्य आहे तर ते सौभाग्यामध्ये बदलते.